अगदी परफेक्ट अशी हॉटेलमध्ये जशी दिसते त्याच पद्धतीने आपली Veg Dum Biryani तयार झालेली आहे. व्हिडिओमध्ये अगदी भरपूर टिप्स सांगितलेले आहे, त्याच्यामुळे अगदी अशी मोकळी सुटसुटीत Veg Dum Biryani तयार होते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि आज मी Veg Dum Biryani बनवणार आहे. त्यासाठी इथे पातेल्यामध्ये अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. Biryani बनवण्यासाठी असा लांब तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून आता हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेणार आहे. तीन ते चार वेळा धुवून घ्यायचा म्हणजे याच्यातली घाण धूळ निघून जाते. आणि तांदूळ धुताना नेहमी हलक्या हाताने धुवायचं म्हणजे तांदळाचे तुकडे होत नाहीत. इथे मी हा अर्धा किलो बासमती तांदूळ तीन ते चार वेळा स्वच्छ धुतलेला आहे. आता हा तांदूळ आहे ना तो आपल्याला भिजायला ठेवायचा आहे. याच्यामध्ये पाणी ओतून हा तांदूळ पंचेचाळीस मिनिट ते एक तास भिजायला ठेवायचा. म्हणजे काय होतं, जसा तांदूळ जास्त भिजतो ना तशी Biryani आहे ना ती अगदी मोकळी होते. आता हा तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊया. इथे मी एका वाटीमध्ये पाव वाटी दूध घेतलेलं आहे, कोमट दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इथे मी केसर टाकत आहे. आपल्याला केसरचं दूध बनवायचं आहे Biryani बनवण्यासाठी, तर थोडंसं याच्यामध्ये केसर टाकते. आता हेही व्यवस्थित या दुधामध्ये मिक्स करून हेही भिजायला ठेवूया, म्हणजे व्यवस्थित दुधामध्ये याचा कलर उतरतो. इथे मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये हा आपण कांदा तळून घे. कांदा कट करताना अशा पद्धतीने कट केलेला आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे बरोबर अर्धा किलो कांदा कट करून घेतलेला आहे. आणि हा कांदा आहे ना तो आपण सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच तळायचा आहे. कांद्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे ना कांदा आपण हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचा आहे. म्हणजे बिर्याणीमध्ये जसा असा कुरकुरीत कांदा असतो ना त्या पद्धतीने तयार होतो. कांद्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असल्यामुळे इथे बघू शकता भरपूर असे बुडबुडे येत आहेत आणि हे याच्यातलं मॉइश्चर पूर्णपणे कमी होईपर्यंत चांगला असा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अधूनमधून असं हलवायचं म्हणजे एकसारखा असा कांदा तळला जातो. बघू शकता कांदा अगदी गोल्डन झालेला आहे. आता हा कांदा आहे तो आपण तेलामध्ये का तेलामधून काढायचा आहे. याच्यातलं तेल पूर्णपणे नितळायचं आहे.
आणि हा कांदा आहे तो आपण टिश्यू पेपरवरती काढायचा, म्हणजे याच्यातलं इथे ना मी सर्व तळलेला कांदा काढलेला आहे आणि हा कांदा आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता जरी हा कांदा आहे तो क्रिस्पी वाटत नसेल, कुरकुरीत वाटत नसेल, तरी जसजसा हा थंड होतो ना तस तसा चांगला कुरकुरीत असा होतो. असा पसरवून ठेवायचा, म्हणजे याच्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते या टिश्यू पेपरवरती निथळलं जातं आणि असा पसरवून ठेवला म्हणजे लवकर थंड होतो. इथे मी पातेल्यामध्ये अडीचशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. आता हे दही आहे ना ते चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता भाज्या आहेत ना ते मॅरिनेट करण्यासाठी ठेवायच्या आहेत. तर दही चांगलं फेटून झालं की इथे मी अर्धा चमचा हळद पावडर टाकते, दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर, दोन चमचे धने पावडर. इथे मी दोन मोठे चमचे Biryani मसाला घेतलेला आहे. आपल्या भाजीसाठी जेवढं मीठ लागणार आहे ना तेवढं मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे दोन मोठे चमचे हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट मी एकत्रपणे केलेली आहे ती टाकून घेते. हे सर्व साहित्य या दह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे ना मी मसाले दह्यामध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी थोडेसे फ्रेश मटार घेतलेले आहेत. आपण अर्धा किलो बासमती तांदूळपासून Biryani बनवणार आहे ना, त्यासाठी ना अर्धा किलोच भाज्या घ्यायच्या आहेत. इथे मी थोडेसे फ्लावर घेतलेले आहेत, ते असे मोठे मोठेच कट करायचे आहेत. Veg दम Biryani बनवण्यासाठी जे आपण भाज्या घालणार आहोत ना त्या सर्व अशा थोड्याशा मोठ्याच आकारामध्ये कट करायच्या आहेत. इथे मी एक गाजर घेतलेला आहे, तेही स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. पाच ते सहा बीन्स घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर दोन मोठे बटाटे त्याची साल काढून अशी मोठी मोठीच कट करून घेतलेली आहेत, तेही याच्यामध्ये टाकून घेते. अशा भाज्या मोठ्याच कट करण्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण दम देत असतो बिर्याणीला त्यावेळेस जर भाज्या जर लहान आकारामध्ये कट केलेल्या असतील ना तर त्या भाज्या अगदी मॅश होतील, त्याच्यामुळे अशा मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट करायच्या आहेत. आता मी दही आणि मसाला आहे ना ते या भाज्यांना व्यवस्थित कोट करून घेते. तर इथे बघू शकता भाज्या व्यवस्थित कोट करून घेतलेल्या आहेत. आता ना याच्यामध्ये जे आपण कांदा तळलेलं तेल आहे ना त्याच्यातलं एक दोन चमचे तेल याच्यामध्ये टाकत आहे. असं केलं म्हणजे काय होतं, अगदी छान अशी टेस्ट येते. पुदिना टाकत आहे थोडासा.
आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर। आता हे तेल आणि ही पुदिना आणि कोथिंबीर ही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। पुदिन्याचा फ्लेवर ना या बिर्याणीमध्ये अगदी छान लागतो। आता याच्यामध्ये हा जो तळलेला कांदा आहे ना त्यातला निम्मा कांदा मी आता याच्यामध्ये टाकून घेते आणि हा कांदाही याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया। सर्व व्यवस्थित मिक्स केलं की आता आपल्याला हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे। तर जास्त वेळ मॅरिनेट करायची गरज नाही, एक पाच मिनिट हे मॅ सर्व भाज्या मॅरिनेट होण्यासाठी ठेवायच्या आहे। तांदूळ भिजायला ठेवल्यापासून बरोबर आता एक तास झालेला आहे आणि ते आपले तांदूळही चांगले भिजलेले आहेत। आता याच्यातलं पाणी निथळून काढते। याच्यातलं पाणी काढलेलं आहे। आता आपण हे शिजवून घ्यायचे आहेत। तांदूळ शिजण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक तांब्या पाणी ओतलेलं आहे। या पाण्यामध्ये इथे मी दोन तमालपत्र टाकते। इथे मी दोन मसाला वेलची टाकत आहे, चार हिरवी वेलची, दोन छोटे दालचिनीचे तुकडे आणि इथे मी थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे, चार लवंग आणि एक स्टार फूल याच्यामध्ये टाकून घेते। बरोबर इथे मी दोन हिरवी मिरची अशी मधून कट केलेली आहे तीही टाकते आणि इथे मी लिंबाची दोन असे स्लाइस केलेले आहे तेही टाकून घेते। लिंबाचे असे स्लाइस टाकले म्हणजे काय होतं, बिर्याणीचा तांदूळ आहे ना तो शिजताना असा मोकळा राहतो। आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा किलो तांदळासाठी जेवढं मीठ लागणार आहे ना तेवढं टाकून घेते। पाणी उकळलं की याच्यामध्ये हा राईस आहे ना भिजवून घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे। हा तांदूळ आहे ना तो अगदी फुल गॅसवरतीच आपण शिजवून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने असा हलवून घ्यायचा, जास्तही याला हलवायचं नाही। पाच मिनिटे हा तांदूळ आहे ना तो मी फुल गॅसवरती चांगला शिजवून घेणार आहे. आणि आत्ता हा तांदूळ आहे ना तो सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर एवढाच तांदूळ शिजवायचा आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. आता मी गॅस बंद करते आणि हा तांदूळ आहे ना तो काढून याच्यातलं पाणी निथळून एका चाळणीमध्ये काढते, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना तेही निथळलं जाईल. या चाळणीमध्ये सर्व शिजलेले तांदूळ काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जे लिंबू टाकलेलं आहे ना ते काढून टाकायचं आहे.
आणि हे तांदूळ आहेत ना ते थोडेसे असे पसरवून ठेवायचे आहेत, म्हणजे याच्यामधली जी वाफ आहे ना ती निघून जाईल आणि तांदूळ आहेत ते जास्त शिजणार नाहीत. तांदूळ शिजत होते तोपर्यंत आपण इथं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेल्या भाज्याही व्यवस्थित मॅरिनेट झालेल्या आहेत. इथे बघू शकता अगदी छान अशा सर्व भाज्या मॅरिनेट झालेल्या आहेत. आता आपण या भाज्या आहेत ना त्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर शिजवताना आपण कशा भाज्या शिजवायच्या ते मी पुढे सांगणार आहे. इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये जे कांदा तळलेलं तेल आहे ना ते थोडंसं टाकून घेते. तेल हलकंसं गरम झालं की हे जे मॅरिनेट केलेल्या भाज्या आहेत ना त्या याच्यामध्ये टाकून घेऊया. आता या भाज्या आहेत ना त्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता सर्व भाज्या व्यवस्थित मॅरिनेट झालेल्या आहेत. आता आता या भाज्यामध्ये जे कोरडे मसाले घातलेले आहेत ते आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर या सर्व भाज्या पन्नास टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. तर कमी गॅसवरतीच हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत आणि भाज्याही पन्नास टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. पाच ते सात मिनिटानंतर इथे बघू शकता मसाले चांगले परतलेले आहेत आणि मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि भा आणि या भाज्याही पन्नास टक्के शिजल्या जातात पाच ते सात मिनिटांमध्ये. आता मी याच कढईमध्ये बिर्याणीला दम देणार आहे. तर सुरुवातीला मी काय करणार आहे, यातल्या ज्या निम्म्या भाज्या आहेत ना त्या मी काढून घेते. आपल्याला बिर्याणीमध्ये थर बनवायचा असतो ना त्याच्यामध्ये या बिर्याणीच्या निम्म्या भाज्या काढून घेते. आणि हा जो खाली थर भाज्यांचा आहे ना त्याच्यामध्ये एक कपभर पाणी ओतत आहे, म्हणजे काय होईल, या भाज्या आहेत ना ते दम देताना खाली लागणार नाही. ह्याच्यामध्ये जे मी एक कप पाणी ओतलेलं आहे ना ते गरम करूनच पाणी ओतलेलं आहे, थंड पाणी ओतायचं नाही. आता मी सुरुवातीला याच्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं टाकलेली आहेत, त्याचबरोबर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकते. त्याच्यावरून हा आपण जो शिजवून घेतलेला राईस आहे ना तो टाकून घेते. अगदी हलक्या हाताने टाकायचा आहे. आणि इथे बघू शकताय अगदी मोकळा असा राईस झालेला आहे. निम्मा राईस मी इथे टाकत आहे. आणि हा राईस आहे ना तो अगदी हलक्या हाताने असा पसरवून घ्यायचा आहे. राईस टाकला की या ज्या आपण निम्म्या भाज्या काढलेल्या आहेत ना त्या याच्यावरून टाकून घेऊया. आता या भाज्याही अशा पद्धतीने पसरवून घ्यायच्या आहेत.
भाज्या पसरवून घेतल्या की तळलेला जो निम्मा कांदा राहिलेला होता ना त्याच्यातला थोडा कांदा इथे मी टाकून घेते. त्याचबरोबर थोडीशी पुदिन्याची पानं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याच्यावरून हा जो शिल्लक राहिलेला निम्मा राईस टाकून घ्यायचा आहे. आता हा राईस आहे ना तो अगदी हलक्या हाताने असा पसरवून घ्यायचा आहे. या राईसवरती आपण जे हे केसरचं दूध केलेलं आहे ना हे टाकून घेऊया. याच्यामुळे काय होतं, टेस्टही छान येते आणि थोडासा असा पिवळा राईस तयार होतो. आणि याच्यावरून हा तळून घेतलेला कांदा टाकून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पानं. इथे ना आपलं सर्व थर देऊन झालेलं आहे. आता आपल्याला या Veg दम बिर्याणीला दम द्यायचा आहे. दम देण्यासाठी इथं मी एक असं ताट घेतलेलं आहे, ते असं व्यवस्थित ठेवते आणि या ताटावरती असं वजन ठेवत आहे, म्हणजे अजिबात वाफ बाहेर येणार नाही. आणि हे जे आपण झाकण ठेवलेलं होतं ना त्याच्याकडे अशा पद्धतीने मी कणिक लावून घेते. म्हणजे तर अशा पद्धतीने हॉटेलमध्येही अशाच पद्धतीने दम दिला जातो. पंचवीस ते तीस मिनिट आपल्या Veg दम बिर्याणीला चांगला दम दिलेला आहे. आता काय करायचं आहे, सर्व काढून घेऊया. आता याच्यावरचं सगळं साहित्य ठेवलेलं आपण काढून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता आपली Veg दम बिर्याणीला चांगला दम बसलेला आहे. आणि आता गरम गरम असताना ही Veg दम बिर्याणीला अजिबात हलवायचं नाही, हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. तर आता मी गॅस बंद करून आता ही Veg दम Biryani आहे ना ती हलकीशी थंड होऊ देते. म्हणजे काय होतं, हे तांदूळ आहेत ना ते तुटले जात नाहीत आणि अगदी मोकळे सुटसुटीत राहतात. इथे ना आता ही Veg दम Biryani थोडीशी थंड झालेली आहे आणि ते बघू शकता अगदी परफेक्ट अशी हॉटेलमध्ये जशी दिसते त्याच पद्धतीने आपली Veg दम Biryani तयार झालेली आहे. अगदी असे तांदूळ आहेत ना अगदी मोकळे सुटसुटीत झालेले आहेत, इथे बघू शकता. आता ही Veg दम Biryani सर्व करून घेऊया.
इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशी Veg दम बिरयाणी तयार झाली। आता एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी आलेली आहे, त्यामुळे जे Non-veg खात नाहीत ना त्यांच्यासाठी ही अगदी परफेक्ट अशी Veg दम बिरयाणी बनवू शकता। आणि घरामध्ये कोणी पाहुणे आले तरी आपण अशा पद्धतीने Veg दम बिरयाणी बनवू शकतो। इथे बघू शकता तांदूळ अगदी सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही। व्हिडिओ अर्धा किलो Veg दम बिरयाणी आहे ना ती अगदी सहा ते सात लोकांना व्यवस्थित पुरली जाते। तुम्हाला Veg दम बिरयाणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.